जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक संदर्भात कन्व्हर्टेड यादी सध्या बघा जाहीर झाली होती. दुसरी कन्व्हर्टेड यादी त्याच्यामध्ये 3150 उमेदवारांची शिफारस झाली होती. तर ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे तर अशा जिल्हा परिषदमध्ये समुपदेशन संदर्भात बघा राऊंडाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आजचं जे महत्त्वाचं लेटेस्ट जे पत्र आहे तर ते जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात आहे. तर जिल्हा परिषद रत्नागिरीचं 2/8/2024चं हे पत्र आहे आजचं लेटेस्ट पत्र. तर ह्याच्यामध्ये जे सध्या शिफारस झालेले पवित्र प्रणाली अंतर्गत सध्या बघा फेज 1मध्ये जे निवड झालेले सर्व उमेदवार आहे, म्हणजे या ठिकाणी जवळपास 367 उमेदवार आणि जे सध्या बघा दुसरे जे आहे ते उर्दू माध्यम संदर्भात आहे 30 उमेदवार, असे जे संपूर्ण उमेदवारांचं पुढील जी काही प्रक्रिया आहे तर ती म्हणजे समुपदेशन प्रक्रिया असणार आहे. तर समुपदेशन प्रक्रियेसाठी बघा उपस्थित राहण्यासंदर्भात हे पत्र इश्यू हे करण्यात आलं आहे. तर जवळपास ह्या ठिकाणी जे काही डेट टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये तुम्ही उपस्थित हे राहायचं आहे. तर सध्या समुपदेशन जे आहे तर ते 8 ऑगस्ट 2024 रोजी ह्या ठिकाणी बघा ठिकाण दिलेलं आहे कैलासवासी लोकनेते श्री शामरावजी पेजे सभागृह जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात आहे आणि 8 वाजेपासून समुपदेशनाकरिता तिथं उपस्थित राहायचं आहे. सध्या जे काही प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल आणि खेळाडू असेल व समांतर आरक्षणामधून ज्यांची निवड झाली आहे अशा उमेदवारांचं बघा प्रमाणपत्राची पडताळणी संबंधित कार्यालयाकडून होऊन त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यांना नियुक्ती दिली जाईल. तथापि संबंधितांनी उपस्थिती बघा या ठिकाणी समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आहे असं इथं सांगितलेलं आहे. तर सध्या जो टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर तो आपण बघूया. तर इथं बघा 8 तारखेला म्हणजेच 8 ऑगस्ट 2024 वार गुरुवार रोजी सध्या 10 वाजेपासून सुरुवात होणार आहे. तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सध्या बघा संपूर्ण जे काही समुपदेशन आहे तर ते होणार आहे. तर प्रथम सत्रामध्ये जे मराठी माध्यम संदर्भात आहे 127 उमेदवार महिला, त्यानंतर दुसऱ्या जो काही ह्या ठिकाणी देण्यात आला आहे तर त्याच्यामध्ये पुरुष उमेदवार मराठी माध्यम 221 आणि तिसऱ्या सत्रामध्ये सर्व जे काही उर्दू माध्यम संदर्भात आहे तर त्यांचं समुपदेशन असं जवळपास 397 शिक्षकांचं सध्या जे काही निवड झालेले उमेदवार आहे तर त्यांचं समुपदेशन होणार आहे. तर सध्या रत्नागिरीला ज्यांची शिफारस झाली असेल तर त्यांनी बघा ह्या ठिकाणी जी काही डेट देण्यात आली आहे 8 ऑगस्टला सध्या उपस्थित राहायचं आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला जे काही नियुक्ती आदेश वगैरे असेल तर ते त्या दिवशीला तुम्हाला मिळणार आहे. तर असं एक हे महत्त्वाचं असे टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या देण्यात आलं आहे. तर ज्या उमेदवारांचं सध्या ह्या ठिकाणी शिफारस झालेली आहे तर त्या उमेदवारांना, संपूर्ण उमेदवारांना आपल्या द गुरुजी चॅनलकडनं आणि टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं जे काही समुपदेशन आहे ते चांगल्या पद्धतीने पार पडो. तर रत्नागिरी संदर्भात बरंच त्या ठिकाणी बघा बार लांब लांबच्या उमेदवारांचं शिफारस झाली आहे. तर निश्चित तुम्ही बघा वेळेवर त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करा, कारण पावसाचे दिवस आहे आणि कोकणामध्ये सर्वात जास्त सध्या पाऊस त्या ठिकाणी बघा पडत आहे. तर ते एक नियोजन करून तुम्ही सध्या जे काही जिल्हा परिषद या ठिकाणी ठिकाण दिलेलं आहे तर त्या ठिकाणी पोहोचण्याचं जे काही नियोजन असेल ते तुम्ही स्वतः करून घ्या. तर असं हे सध्या महत्त्वाचं लेटेस्ट पत्र होतं. तर अशाच प्रकारच्या जे काही उर्वरित जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील बघा पत्र इश्यू होईल. ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे तर त्यांचं पुढील जे काही समुपदेशन संदर्भात सध्या प्रक्रियाही होईल. तसंच बघा एक महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद आहे तर ती म्हणजे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग संदर्भात देखील पत्र इश्यू झालं आहे 1 तारखेला. तर ह्यांचं देखील जे काही पुढील प्रक्रिया होणार आहे, जवळपास 204 हे मराठी माध्यमचे आहे आणि 8 जे उमेदवार आहे ते उर्दू माध्यमाचे आहे. तर ह्यांची जी काही पुढील प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तर त्यांचं देखील बघा 5 तारखेपासून ह्या ठिकाणी सुरुवात होत आहे. 5 आणि 6 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि 6 आणि 7 तारखेला समुपदेशन होणार आहे. तर ज्यांचं ह्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल जिल्हा परिषद ह्या ठिकाणी सिंधुदुर्ग संदर्भात तर त्यांनी देखील बघा रेडी हे व्हायचं आहे. तर असे सध्या ह्या महत्त्वाच्या 1 ते 2 अपडेट होत्या. तर हे जे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, लिंक ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर संपूर्ण उमेदवार आहे समुपदेशनासाठी त्या ठिकाणी बघा जा आणि व्यवस्थित त्या ठिकाणी समुपदेशन वगैरे जो राऊंड आहे तो पार करा. तर अशा प्रकारचे हे महत्त्वाचे अपडेट होते. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.